पडली का पसंत?
तुझ्या गादी माझा नळाच्या पाण्याला, तुझ्या गादी नंबर माझा नळाच्या पाण्याला.
चांगली आहे का? आ? आहे का चांगली? उघडून तर दाखवा गे.
बस.
असं धरा की जरा, असं अंगावर टाकाय कसं दिसतोय कलर बघू द्या. ज्योती दिसतंय छान आहे ना?
मस्त, एकदम भारी.
दिलं दिलं दिलं.
चांगली आहे.
आहे की?
ए, मी चांगली मलाच विचारता का चांगली आहे का? मी विचारते तुम्हाला चांगली आहे का?
तुम्ही आणली म्हणलं तुम्हाला विचारणार.
बघू आणा बरे.
तिकडे द्या बरं, सांगते ते तेव्हा.
चांगलं.
आ?
चांगलं. कलर वेगळा नव्हता बाई तुमच्याकडे.
वरमाय व्हायचं असल्यावर हिरवी आणली मामी.
मामाचा चॉईस आहे. मी दुसरा कलर घेतला होता पण मामा म्हणलं
तसला कलर तरी घ्यायचा होता की.
असला नाही, त्यांच्याकडे नाहीच तसला कलर हिरवा.
मोर पंखी वा.
छान वाटतंय त्यांना पण.
कुठं ती वरमाई झाल्यासारखं पाक हिरवं हिरवं गार घालायचं.
त्याला काय होत.
साईडला बघायला नुसता.
हम्म हम्म घेते एक.
असली शानपणा करणारी.
या इथं ये.
तुझ्यासाठी अगं तुझ्यासाठी आले वना अंबाबाई, तुझ्यासाठी आले वना अनिताबाई, तुझ्यासाठी आले वना. हाती घेऊन आंबा तुझा पोत, घेऊन बाई तुझा पोत,
माळ माळ वर काढा. माळा माळा माळा.
हाती घेऊन आंबा तुझा पोत, हाती घेऊन बाई तुझा पोत. आंबा माझ्या मना माझ्या तुझ्यासाठी आले गाण्या, अंबाबाई तुझ्यासाठी आले गाण्या, बाई तुझ्यासाठी आले गाण्या. कधीच नव्हता ग आंबा तुझ्या मना, कधीच नव्हता ग आंबा माझ्या मना, अगं तुझ्यासाठी आले वना अंबाबाई, तुझ्यासाठी आले वना अनिताबाई, तुझ्यासाठी आले वना. राजा तुझ्या गादी नंबर माझा आला, तुझ्या गादीला नंबर माझा लावला नळाला.
माझा लावलाय पाण्याला, तुझ्या गादी नंबर माझा लावलाय पाण्याला, नळाच्या पाण्याला म्हणजे. तुझ्या गादी नंबर लावलाय नळाच्या पाण्याला. आंघोळीला. पायाला भरू दे मला गं बाई आली आंघोळीला. चल ग नीला, चल ग काय आमच्या आण्याला, चल ग नीला, चल ग हिरण जाऊया पाण्याला. तुझ्या गादी लावलाय नळाच्या पाण्याला, तुझ्या गादी नंबर लावला नळाच्या पाण्याला. आणि दुसरा अंडा भरू दे मला सटबाई आली आंघोळीला. दुसरा अंडा भरू दे मला गं बाई आली आंघोळीला. चल ग नीला, चल ग हिरण तळाच्या आण्याला, चल ग हिरा, चल ग नीला जाऊया पाण्याला. हा तुझ्या गादीने नंबर माझा नळाच्या पाण्याला, तुझ्या गादी माझा नळाच्या पाण्याला, तुझ्या गादी नंबर माझा नळाच्या पाण्याला.
पडली का पसंत? चांगली आहे का? आ? आहे का चांगली? उघडून तर दाखवा की.
बस.
तुझ्या गादी नंबर लावलाय नळाच्या.
असं धरा की जरा, असं अंगावर टाकाय कसं दिसतोय कलर बघू द्या. ज्योती दिसतंय छान आहे ना?
मस्त, एकदम भारी.
दिलं दिलं दिलं.
चांगली आहे.
आहे की?
ए, मी चांगली मलाच विचारता का चांगली आहे का? मी विचारते तुम्हाला चांगली आहे का?
तुम्ही आणली म्हणलं तुम्हाला विचारणार.
बघू आणा बरे.
तिकडे द्या बरं, सांगते ते तेव्हा.
चांगलं
आ?
चांगलं. कलर वेगळा नव्हता भाई तुमच्याकडे.
वरमाय व्हायची असल्यावर हिरवी आणली मामी.
मामाचा चॉईस आहे. मी दुसरा कलर घेतला होता, पण मामा म्हणलं
तसला कलर तरी घ्यायचा होता की.
असला नाही, त्यांच्याकडे नाहीच तसला कलर हिरवा.
मोर पंखी वा.
छान वाटतंय त्यांना पण.
कुठं ती वरमाई झाल्यासारखं पाक हिरवं हिरवं गार घालायचं.
त्याला काय होतंय असं एखादा कलर आपल्यापाशी वरमाय होईलच की. होय पिंका, <laughs> लगेच वरमाय.
लगेच वर करताय बाय.
लय खालवा लय माणसं म्हणजे पै पाहुणी सगळी गोळा झाली ती.
हाय आबा की हाय की.
ही आमच्या पिंकाची नंदाची सासू आहे त्या.
हा. गळा गेला
काय म्हणजे पै पाहुणी यायला लागली ती पिंकाला तर काय नादात जे ते जे त्याच्या नादात आहे ती.
त्यांच्या त्यांच्या नादात आहे ती गडबड.
नाही नाही, संध्याकाळी ती ऑर्गन बिर्गन लावला का नाही तवा म्हणलं
म्हणजे ही द्या, ती द्या, पीठ द्या, तेल द्या, मीठ द्या, सगळं. म्हणजे कोण काय मागल कधी काय सांगता येत नाही. म्हणजे येईल त्यांना चहा करायचा, सगळ्यांचा पाहुणचार तर केला पाहिजे.
सगळं आडवं सगळं पुढची टाकू का?
पाहुणे येते म्हणले पाहुणचार करायचं नाही होय.
हा, पाहुणे आले ती म्हणजे सगळ्यांचा पाहुणचार पण चांगला केला.
मग आले ती काय चालू आहे.
आता गडबड असते, पळापळी तर राहणारच आहे, कार्य आहे म्हणले.
कूलर पण तिकडे नाही.